यामध्ये आम्ही 4 विलेले घेतले आणि बाकीच्या 6 गाभण आहेत.
बर
भैंस की सब काली दिखती है, सबके चार आंचल होते हैं, लेकिन सिलेक्शन होता है, उसकी पहचान होती है।
बर
अगर पहचान में गड़बड़ होगी, सिलेक्शन करने में गड़बड़ होगी, कोई फायदा नहीं है।
महावीर नयन यांच्याकडे आम्ही जवळपास 2018 पासून येतो.
बर
वर्षाला 2 वेळेस 3 वेळेस आमची या ठिकाणी हरियाणाला चक्कर असते.
अब 2,55,000 का जोड़ा ये।
83,000 रुपयाला घेतलेले आहे.
बर
तर सोबत वगार आहे छोटी आणि जवळपास 3.5 महिन्याची गाभण आहे आणि 3-3 लिटर सकाळी 3 संध्याकाळी 3 दूध चालू आहे.
हा हा हा
एकदम मोठ्या मोठ्या मापाची म्हैस आहे.
3-3 लिटर एकदम.
48,000ला घेतलेली आहेत.
बर
ही प्रेग्नंट होऊन जवळपास 15 ते 20 दिवस झालेले आहेत.
हा,
कन्फर्मची शक्यता आहे.
कितीला खरेदी केली?
हे 1,30,000ला खरेदी केले आहे आणि 2 टाइम आम्ही 14 म्हणजे 7-7 लिटरचं आम्ही चेकिंग केलेलं आहे.
शेतकरी मित्रांनो, सर्वांना नमस्कार. krushi salla युट्यूब चॅनल मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण पुन्हा एकदा महावीर नाईन डेअरी फार्म जिंद हरियाणा या ठिकाणावरून व्हिडिओ बनवत आहे. नमस्कार दादा,
नमस्कार नमस्कार.
आपला परिचय करून द्या.
माझं नाव आहे मारुती कदम.
बर
नांदेड जिल्ह्यातील उमरी तालुक्यातील आहोत आम्ही.
बर बर बर
तर आम्ही या ठिकाणी 2 दिवस झाला आलेलो आहे आणि आमची खरेदी 1 लॉटची खरेदी झालेली आहे.
बर, म्हणजे आता पूर्ण खरेदी झाली आहे, आज लोडिंग आहे.
हो, आज संध्याकाळी लोडिंग होईल.
बर बर बर. आता तुम्ही तिघही नांदेडवरून आलेला आहे, एक लॉट घेतलेला आहे.
हो, नांदेड.
बर, तर शेतकरी मित्रांनो, जे महावीर नाईन डेअरी फार्मचे ओनर महावीर जे आहेत, तर त्यांचा आपण परिचय जाणून घेऊयात. सर, अपना परिचय करके दो.
नमस्कार सर जी, मैं महावीर नारायण डेयरी फार्म जींद हरियाणा से। ये सर जी आए कदम सर नांदेड़ से। ये कम से कम 8-10 साल से आ रहे हैं और अभी एक लोड का परचेज किया है, जिसमें दूध वाले भैंस भी है और प्रेग्नेंट भैंसे भी है, गाभिन भैंसे भी, जो 6-7 महीने की गाभिन है वो भैंस ली है। और महीने में इसका साल में 3-4 बार राउंड लगता है, मान लो 3-4 गाड़ी जाती है नॉर्मल साल में।
मतलब रूटीन में ये आते हैं आपके पास?
हाँ, रूटीन में आते हैं सर जी, बहुत दिनों से आते हैं।
अच्छा, तो कैसे कैसे भेज दिए इनको अभी?
अभी दूध वाली भैंस भी दी है सर जी और गाभिन भैंस भी दी है प्रेग्नेंट।
अभी प्रेग्नेंट कितना दिया और दूध वाला कितना दिया?
दूध वाला 4 भैंस दिया है, गाभिन 5 भैंस दिया, एक पाड़ी दी है जो कटड़ी बोलते हैं फर्स्ट टाइम पर, वो भी गाभिन है।
अच्छा, कटड़ी बराबर. तो गाबन भैंस है, वो कितने महीने का है?
हाँ, गाभिन भैंस एक महीने, एक भैंस है 7 महीने की, दो एक भैंस है 5 महीने की, एक है 4.5 महीने की और एक भैंस है उसको डॉक्टर चेक करने के लिए गया, साथ में शेतकरी गया है उसमें गांव में, और उसका 3 महीने का गाभिन है, नीचे कटड़ी है, नीचे फीमेल काफ अच्छी।
हाँ हाँ, अच्छा, 3 महीने का गाभिन दिया.
हाँ, 86,500 का लिया है और बहुत ही ताकत की भैंस है और दूध भी चालू है उसमें।
अच्छा, और दूध की बात करें तो 3 महीने जो प्रेग्नेंट रहती है भैंस, उसका तकरीबन कितना दूध है?
हाँ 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 हाँ, अभी उसमें 7 लीटर बच्चे को पिला के दूध दे रही है अभी।
7 लीटर बच्चों को पिला के, और गाभिन भी है.
हाँ, 7 लीटर। हाँ हाँ, गाभिन भी है 3 महीने की। अभी डॉक्टर की और गाभिन की जिम्मेवारी हमारे, हमने अपना डॉक्टर भेजा उधर।
अच्छा, बर,
अगर गाभिन में 5-10 दिन आगे पीछे हो सकता है अगर, लेकिन ज्यादा अंतर नहीं मिलेगा, उसकी गारंटी हमारी है गाभिन की।
हाँ बरोबर. तर मंडळी, आपले शेतकरी बंधू महावीरजीकडे बऱ्याच दिवसांपासून येतात, त्यांची खरेदी रेग्युलर पद्धतीने चालली असते. तर आता आपण शेतकऱ्यांना विचारूयात. तर दादा, आता आज जो लॉट घेतलाय त्यामध्ये कशा कशा म्हशी आहेत आणि एक कशी क्वालिटी राहिली म्हशीची?
<clears throat> यामध्ये आम्ही 4 विलेले घेतले आणि बाकीच्या 6 गाभण आहेत.
बर, आता ज्या 4 वेलेल्या आहेत त्या कशा पद्धतीने दूध घेतात आणि किती दिवसाच्या त्या जनलेल्या आहेत?
तर हे 4 जे विलेले आहेत त्या म्हशी आम्ही जवळपास 5-6 दिवसाच्या विलेल्या आहेत, ताज्या आहेत.
बर
तर त्याची किंमत जवळपास 1.20 ते 1.30च्या दरम्यान आहेत.
बर बर.
तर आणि त्यांचं दूध सुद्धा आम्ही 2 टाइम चेकिंग केलेले आहेत. 7-7 म्हणजे एका वेळेस 7-7 म्हणजे 14 लिटरची 15 लिटरची पासिंग आहे. आम्ही स्वतः डोळ्याने काढलेले आहेत, एकदम चांगले आहेत.
बर बर. आता काय होतं, बऱ्याच ठिकाणी व्यापारी असतात, दूध थोपवलं जातं आणि शेतकऱ्यांना जास्त दूध दाखवलं जातं. मग अशाच शेतकरी काय होतो, फसतो शेतकरी.
बरं.
तर तुम्हाला इथं कसं वाटलं, किती दिवस तुम्ही मिल्किंग चेक केली?
तर आम्ही काय करतो, जे आपल्याला म्हैस पसंत पडलेली आहे त्याची कॅपॅसिटी सांगितली जाते, एवढ्या एवढ्या कॅपॅसिटीची आहे.
हा. बर
त्याच्यानंतर आम्ही ते म्हशीचं दूध आम्ही खाली केलं जातं, पूर्ण खाली केले जाते.
बर.
त्याच्यानंतर कंप्लीट 12 तासानंतर आम्ही पुन्हा चेकिंग करतो. आम्ही दोनदा चेकिंग करतो आणि जेवढ्या आपल्याला कॅपॅसिटी सांगितली तेवढं दूध दिली असेल तरच म्हैस आपण खरेदी करतो, नाहीतर आपला सौदा कॅन्सल होतो.
बर बर बर. बर बर
अशा प्रकारे आम्ही कॅन्सल खरेदी केलेली आहेत म्हशी.
बर. आता तुम्ही बऱ्याच दिवसांपासून महावीरजीकडे येत आहे, तर यांचा म्हणजे जे खरेदी करून देण्याची पद्धत आणि बाकीच्या इतर काही गोष्टी असतील ते तुम्हाला कशा वाटल्या?
हो हो. नाही, महावीर नयन यांच्याकडे आम्ही जवळपास 2018 पासून येतो.
बर.
वर्षाला 2 वेळेस 3 वेळेस आमचे या ठिकाणी हरियाणाला चक्कर असते.
हा हा हा.
आम्ही येताना यावेळेस प्रत्येक वेळेस आम्ही येते वेळेस कमीत कमी एक 4 शेतकरी 5 शेतकरी मिळून येतो, कारण कुठल्याही शेतकऱ्याला एकट्याला एक लोड घेणं शक्य होत नाही.
बर बर. हम्म हम्म हम्म.
आमच्या नांदेड जिल्ह्यातले जवळपास 4-5 शेतकरी आले तर प्रत्येकाला कोणाला एक घ्यायचे असते, कोणाला 2 घ्यायचे असते.
बरोबर.
ते स्वतः शेतकरी येतात, इथं आम्ही फिरून खेड्यात फिरतो आणि दूध सुद्धा चेकिंग करतो आम्ही खेड्यात जाऊन पण, आहे का नाही असं.
हम्म. बर बर बर. हा.
आणि एकदम चांगल्या जबरदस्त चांगल्या प्रकारचे जनावर आम्हाला खेड्यामधून बी देतात किंवा सिटीमधून बी घेतो आम्ही.
बर बर बर.
महावीर नयन यांनी एकदम चांगल्या चांगल्या प्रकारे डिस्कशन करतात शेतकऱ्याशी आपल्याशी, आणि दोघांचा सुवर्ण मध्य साधून एखाद्या वेळेस सौदा थोडाफार 1000-2000 जर असेल तर त्या ठिकाणी त्यांनी दोघांचा सुवर्ण मध्य काढून आपल्याला आपल्या रेटमध्ये आपल्याला परवडून देतात.
हा हा हा. हम्म. व्यवहार करून देतात. बर बर बर. तर दादा, आता तुम्हाला इथलं कसं वाटलं? आपल्या भागात आपल्याला शेतकऱ्यांना माहितीच आहे, पण इथलं व्यवहार, इथल्या म्हशी काय वाटलं तुम्हाला?
हो ना. चांगले वाटले.
काय फरक काय आहे?
फरक काय आता याचं दूध बघून पद्धतशीर आहे का नाही, तिकडल्यापेक्षा इकडे चांगलं हॉटेल आहे.
चांगले. बर, आता तुम्हाला एक असा प्रश्न आहे, ज्या गाभण म्हशी घेतल्यात कमीत कमी रेट सांगा गाभण म्हशींचा.
कमीत कमी 60 पासून तर 80, 85, 86 हजार रुपयापर्यंत आहे.
60 हजारापासून ते 80 हजारापर्यंत गाभण म्हशी यांनी घेतल्यात.
हो, 80
तो भाई अभी हरियाणा से कई जिले से भैंस जाती है, तो किस किस के पास सिर्फ ब्याई हुई भैंस मिलती है, गाभन नहीं मिलती?
हाँ हाँ बिल्कुल बिल्कुल सर जी, एक मैं आपके चैनल के हिसाब से एक जानकारी देना चाहता हूँ। मैं भैंस का सबसे बड़ा होता है सिलेक्शन।
हाँ
अगर 10 भैंस लेती है, अगर उसमें एक दो भैंस का सिलेक्शन गड़बड़ हो गया तो अनसक्सेस हो जाएगा, क्योंकि 10 में 10 का 10 भैंस सक्सेस रहेगा तभी होगा।
ठीक है, ठीक है,
और वो खेल है सबसे बड़ा सिलेक्शन पे सर जी।
बराबर बराबर
भैंस की सब काली दिखती है, सबके चार आंचल होते हैं, लेकिन सिलेक्शन होता है, उसकी पहचान होती है।
बराबर,
अगर पहचान में गड़बड़ होगी, सिलेक्शन करने में गड़बड़ होगी, कोई फायदा नहीं है। कुछ बहुत से लोगों को तो ये नहीं पता होता कैसे सिलेक्शन किया जाता है, कि कौन सी भैंस सिलेक्शन करनी है, कौन सी नहीं करना है।
हाँ बराबर
भैंस तो सभी है, हजारों भैंस दिखेगी, उसमें से अपने को 10 भैंस ही चुनना, उसमें से जो अपने को अच्छी लगेगी, दुधारू भैंस लगेगी, और उसमें से एक दो भैंस भी गड़बड़ हो गई तो कोई फायदा नहीं है सर लोट का, पूरा लोट का ऐसे तैसे हो जाती है उसमें।
बराबर,
और सिलेक्शन में सबसे बड़ा खेल होता है।
ठीक है। और एक बात बताओ, अभी जो किसान इधर आते हैं तो माइंड में कंफ्यूजन रहता है कि हम ब्याई हुई ले या गाभन ले, तो आपका क्या कहना चाहिए, मतलब क्या?
हाँ बोलो सर। हाँ हाँ हाँ। उसके हिसाब से उसने बजट देखना सर जी, जिसने अगर बजट कम है तो उसने गाभिन लेना चाहिए 5 6 7 महीने का। और बजट जाके इनकम सोर्स देखना तो उसको जाके दूध वाली भैंस चाहिए, जाके इनकम भी देगी और बच्चे भी तैयार होते रहेंगे।
ठीक, बराबर। अभी एक और एक बात बताओ, जो ये भैंस रहती है गाभन, अभी ट्रांसपोर्ट का सिस्टम रहता है, 5-6 दिन का पूरा सफर रहता है, तो उस सफर में बच्चा डालती है क्या?
ना बोलो सर। हाँ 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 बिल्कुल। नहीं डालते सर जी, इधर से डॉक्टर से चेक करवाते हैं कितना गाभिन है कितना नहीं। जो 2 महीने से कम गाभिन है उसकी तो गारंटी नहीं दे सकते हम, और डॉक्टर ने यस कर दिया तो हमारी गारंटी उधर दूर तक की।
बराबर
और रास्ते में बच्चे की कोई दिक्कत नहीं, इधर से इंजेक्शन लगाते हैं ठंडा टीका, और जहां पर भैंस 11 जाती है गाड़ी में उधर 10 डालती है, जहां 10 डालती है 9 डालती है, उसमें थोड़ा खुला डालती है।
बराबर, हाँ बरोबर आहे. तर आपण आता शेतकरी दादांना विचारूयात आपल्या की आता ह्या ज्या तुम्ही टोटल म्हशी घेतल्यात तर याच्यात काही गाभण आहेत, काही वेलेले आहेत, तर यामध्ये ज्या म्हशींची तुम्हाला जी क्वालिटी वाटली, ब्रीड क्वालिटी असू द्या, बॉडी स्ट्रक्चर असू द्या, या सगळ्या गोष्टी तुम्हाला कशा वाटल्या?
वेलेले आहेत. नाही, हे हरियाणा जिंद आणि हिसार हा मुराचा खान आहे, त्याच्यामुळे इथे जवळपास ब्रीडच्या म्हशी आहेत.
हा हा
फक्त आपण सिलेक्शन करून घ्यायचं व्यवस्थितपणाने.
बर
त्या म्हशीचे सडं व्यवस्थित आहेत का, सगळ्या आचलमधून व्यवस्थित दूध येते का, पुढच्या आचलमधून येते का, पाठीमागच्या मधून किती येते, मिल्क वेन व्यवस्थित आहे का, तिची चमडी पातळी आहे का, हे सगळं कॅरेक्टर आपण बघूनच इथं सिलेक्शन केलं पाहिजे.
बर बर बर. अजून एक गोष्ट सांगा की आता ह्यांनी तर गॅरंटी दिली तुम्हाला इथं, तुम्ही बऱ्याच वर्षापासून इकडे येत आहे, तर एक व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेतकरी मित्रांना सांगूया की काही शेतकरी मित्रांचं म्हणणं असं, तुम्ही जर म्हशी आणल्या मग इथं आल्यावर दूधच दिलं नाही किंवा 12 लिटर सांगितलंय 8च लिटर दूध निघलं, तर अशा परिस्थितीत मग पुढचं नियोजन कसं राहतं यांच्याकडून?
हा, नाही, आपल्याला जर अडचण आली तर त्यांनी आपण कॉल केलं तर ते नक्कीच आपल्याला सांगतात. किंवा यांचा जे भैया येतो आपल्यासोबत गाडीच्या सोबत, तो आपल्या ठिकाणी आपल्या गोट्यावर येऊन आपल्याला तिथं म्हशी सेट करून दिल्या जातो.
हा. हम्म. हा.
2 दिवस ठेवा, 4 दिवस ठेवा, त्यांची मजुरी आपण त्या ठिकाणी देतो आणि आपल्या म्हशी सेट करून दिल्या जातात.
हा. हम्म. हम्म.
असं अडचण इथे आपल्या गोट्यावर आल्यानंतर कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही.
हम्म.
फक्त म्हशीची थकावट असते, एनर्जी लॉस असते.
हम्म.
आल्यानंतर 7-8 दिवसानंतर रेग्युलर होते, म्हैस सेटअप होते आणि आपल्यापेक्षा इथल्यापेक्षा आपल्याकडे दूध जास्त देते जनावर.
हम्म.
जो गाड़ी के साथ हम सर जी केयर टेकर भेजते हैं उनको पूरा मेडिकल का ही पता होता है, क्या खिलाना क्या पिलाना वो भी सब पता होता है।
हा.
वो उधर जाके भैंसों को पूरी तरह सेट करके मालिक की संतुष्टि करके तब आते हैं।
हम्म.
और कहीं पर लेबर की जरूरत पड़ती है लेबर भी प्रोवाइड कराते हैं हम, कई गोटों में लेबर दिया है।
बरोबर
और सबसे पहले एक जानकारी देता हूं मैं आपको, कहीं भी जाके अगर किसी को आना तो पहले पूरा जानकारी लेके आओ, किसी के पास भी जाओ लेकिन जानकारी लो उसके बारे में कैसा है कैसा नहीं, बाद में पछताने का कोई फायदा नहीं होता।
बरोबर. तर अजून एक शेतकरी मित्रांचं म्हणणं कसं असतं, बाहेर राज्यात जातोय तिथं राहण्याचे वांदे, खाण्याचे वांदे आणि माणसं कशी आहेत हे माहित नसतं.
माहित नसते, नवीन असते.
तर व्हिडिओच्या माध्यमातून एक सांगा की महावीर नयन डेअरी फार्मवर तुम्ही आलाय तर इथं काय गैरसोय झाली का तुमच्याशी किंवा कशी सोय झाली बघ?
नाही, आता इथं एकदम राहण्याची व्यवस्था आहे चांगली, जेवण वगैरे, नाश्ता, जेवण, चहा.
हा. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर आपल्याला फिरण्यासाठी सुद्धा आपल्याला व्यवस्थित गाडी आहे.
बर बर.
आपल्याला जेव्हा जिथं ज्या ठिकाणी जायचं त्या ठिकाणी आपण तिथं जातो, चेक करतो.
हम्म.
एखाद्या वेळेस एका म्हशीचे समजा जर खेड्यामध्ये रात्री जर आपल्याला दूध चेक करायचं असेल रात्री 3 वाजता, तर आपण या ठिकाणी 3 वाजता आपण त्या गाडीने तिथं जाऊ शकतो.
हा.
म्हणजे या ठिकाणी कुठल्याही प्रकारची आपल्याला तक्रार नाही.
बर बर बर.
आणि त्याच्यानंतर विश्वास सगळ्यात महत्वाचा आहे या ठिकाणी, म्हणजे पैशाचे धोकाधडी वगैरे कुठल्याच प्रकारचा नाही.
बरोबर. Right right right. तर मंडळी अशा पद्धतीनं पूर्ण विश्वासाच्या बेसवर पूर्ण काम चालतं आणि हे रेग्युलर येतात म्हटल्यावर आपल्याला समजतंय की चांगल्या पद्धतीच्या इथून म्हशी आपल्याला मिळत आहेत. तर अजून एक सांगा की तुम्ही आज पण तुमचा लोड होणार आहे आणि याच्या पाठीमागे कित्येक लोड तुम्ही घेऊन गेलाय, तर जो लोड होतो त्यामध्ये कशा कशा पद्धतीने सुविधा असते?
हो ना. हो. या ठिकाणी लोड करते वेळेस आपण म्हशीसोबत आपण चारा, वैरण वगैरे घेतो.
हा हा.
त्यांना लागणार फीड, खाद्य जे जे लागतील, खल्ली असते, त्याच्यानंतर चोकर, बाकी सगळे जे मेडिसिन्स आहेत सगळे सोबत आपण अवेलेबल करून देतो.
हम्म.
आणि त्याच्यानंतर आपण या ठिकाणी मॅट वगैरे सुद्धा चांगल्या प्रकारच्या मॅट आहेत, इथून मॅट सुद्धा आपण आपल्या गावाकडे घेऊन जाऊ शकतो.
बर बर बरोबर आहे. म्हणजे आता इथं मी बघितलं शेतकरी मित्रांनो, आपल्यामध्ये शॉर्ट साईज मध्ये मॅट येते, इथं फुल साईज मध्ये असते.
हो ना, हो ना.
बरं, किती बाय कितीची मॅट आहे?
4 बाय 7ची मॅट आहे, जय किसानची आहे, त्याच्यानंतर जैनची आहेत.
हा,
तर 1600 ते 1700 1800 रुपयापर्यंतच्या मॅट आहेत आपल्याला जशा.
बर बर. म्हणजे इथं जर आलं तर सगळ्या पद्धतीचं सोल्युशन इथंच मिळतंय म्हणायचं.
हो हो, सगळं सगळं सगळं.
बर, तो भाई अभी आप क्या कहना चाहेंगे वीडियो के माध्यम से किसान लोगों को?
मैं किसान लोगों को ये कहना चाहूंगा सर जी, भैंस लो कहीं से भी, लेकिन सिलेक्शन करके लो। अच्छा सिलेक्शन करके लोगे तो सक्सेस रहेगी। और सिलेक्शन में गड़बड़, जल्दबाजी मत करो, जल्दबाजी करो नुकसान हो जाएगा।
हाँ हाँ,
और अपने किसान की इतनी औकात नहीं होती नुकसान उठ ले, एक बार धोखा हो गया तो गलत हो जाएगा। सिलेक्शन करो, अच्छी भैंस लेके जाओ, दुधारू भैंस, और उसके बच्चे पालन पोषण करो। अगर बच्चे तैयार करो तो आपका सक्सेस रहेगा, कामयाबी।
बराबर
हमारे हरियाणा के किसान भी तभी सक्सेस है, ब्रीडिंग का काम करते हैं, बच्चे तैयार करते हैं, खेती करते हैं, खेती से जुड़ा हुआ धंधा ये।
बराबर बराबर. मतलब पूरा इनकम सोर्स इस पे ही चल रहा है.
हाँ, इसी पे है सर जी पूरा हरियाणा का। इसको ब्लैक मनी बोलते हैं।
बराबर
कहीं भी गांव में जाओ, खेड़ों में, सब इस पे डिपेंड है, पशुपालन पे और खेती पे। और ब्रीडिंग करते हैं, अच्छे बच्चे तैयार करते हैं।
बराबर, Right right right. तर एकंदरीत तुम्ही म्हशी घेऊन समाधानी आहात का? सगळं व्यवस्थित?
व्यवस्थित.
बर, तर मंडळी आपण अशा पद्धतीनं आपण शेतकरी मित्रांशी चर्चा केली आणि महावीरजी यांच्याशी सुद्धा चर्चा केली. तर आता आपण व्हिडिओच्या माध्यमातून एक एक करून म्हैस बघूयात, त्यांच्या किमती बघूयात आणि ज्या गाभण म्हशी आहेत त्या कशा पद्धतीनं आहेत, किती लिटर दूध चालू आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. तो भाई अभी एक एक भैंस खुल के भैंस दिखाएंगे.
बिल्कुल धीरे धीरे।
मंडळी आता दोन मुर्रा म्हशींचा जोडा बघतोय, एकदम जबरदस्त फुल साईज मध्ये वेलेल्या म्हशी आहेत. तर आपले दादा आहेत. दादा, कितीला खरेदी केलाय हा जोडा?
2,55,000.
2,55,000ला.
55,000.
काय दूध चालू आहे या जोड्यामध्ये?
हिला सकाळ 7, संध्याकाळी 7.
दोन्ही मशीनचं म्हणजे
तिला सकाळ 7, संध्याकाळी 7, 15 15.
दांत देखो सर जी इसके, 4 दांत है पहाड़ी के।
मतलब फर्स्ट टाइमर है.
हाँ, फर्स्ट टाइम मेरा सर जी। नीचे की टॉप ब्रीडिंग की बेस है।
बराबर. और फर्स्ट टाइमर है,
मार्केट में इसका कीमत भी कम से कम 1.40-45 मिलेगा नॉर्मल।
बराबर. अभी
नीचे साफ सुथरी बिल्कुल अलग आंचल है।
इनका रेट बोलो आप.
2,55,000 का जोड़ा ये। हाँ, 255 का।
2,55,000 और पूरा ब्रीड में है.
हाँ, बिल्कुल टॉप क्वालिटी है सर जी।
बघू शकता शेतकरी मित्रांनो, सडा
आंचल देखो अलग अलग सेपरेट सेपरेट है। ये बोलते हैं सिलेक्शन।
बरोबर है,
ये सिलेक्शन सही रहेगा तो बेस दुधारू रहेगी।
मतलब ऐसा सिलेक्शन चाहिए.
हाँ,
बराबर बराबर. तर मंडळी
बहुतों को तो सिलेक्शन का पता नहीं है, सिलेक्शन बगैर क्या करेगी भैंस भी, कुछ नहीं।
बराबर बराबर,
देखने में सभी के चार आंचल देखते हैं, लेकिन सिलेक्शन में पावर कितनी है उसी हर चीज देखी जाती है।
राइट राइट, बराबर. और जने हुए कितना दिन हो गए?
जिन्हें ये 7 दिन की होगी, ये 9 दिन की हो गई,
ही 9 दिवसाची आणि ही 7.
ये 7 दिन की होगी।
तर मंडळी ही आता ही एक म्हैस आणली आहे. तर या आपल्या शेतकरी मित्रांकडून डिटेल जाणून घेऊयात. तर दादा, या म्हशीची डिटेल काय आहे?
1,26,000.
ये एक टाइमला 8 आहे.
एक टाइमला 8 लिटर दूध आहे.
8 लिटर. हा, दोन टाइमचं 16.
बर मंडळी, बरोबर बरोबर. तर मंडळी, अशा पद्धतीने एकदम टॉप क्वालिटी मध्ये म्हशी घेतलेल्या आहेत आणि आपण महावीरजींना विचारूयात काय ब्रीड क्वालिटी आहे म्हशीची. तर महावीर जी, ये भैंस के बारे में जरा बताओ.
हेलो, ये सर जी 1,26,000 की खरीदी है.
1,26,000 की.
हाँ,
और कैसे क्या है इसका डिटेल बताओ.
16 लीटर की मिल्क कैपेसिटी है इसकी.
16 लीटर.
हाँ, अभी ये चिक से खाली लिया था, चिक से खाली करके अभी चालू है इसमें 12 लीटर के आसपास.
अभी अभी कितना चालू है? हाँ, और इसके नीचे क्या है?
फीमेल काफ है सर जी.
फीमेल काफ है.
हाँ, ये बच्चा इसका एक नंबर वाला.
एक कैसे क्या है इसका डिटेल बताओ जरा.
इस भैंस में सर जी 14 लीटर दूध तैयार है अभी, बच्चा हो गया 7-8 दिन का.
हाँ, ओके,
हाँ, नीचे कटड़ी है इसकी भी,
अच्छा.
मिल्क कैपेसिटी बहुत अच्छी है, अलग अलग आंचल है, बहुत पावर की है नीचे से, बहुत पावरफुल है.
हाँ, कितीला खरेदी केली?
हे 1,30,000ला खरेदी केले आहे आणि दोन टाइम आम्ही 14 म्हणजे 7-7 लिटरचं आम्ही चेकिंग केलेलं आहे.
बर,
14 लिटरची पॅसिंग आहे.
हां हां, पासिंग चेकिंग. आणि ही 16 लिटर देऊ शकते.
हा, 16 लिटर दूध देऊ शकते.
देऊ शकते खात्रीने.
बर, तर मंडळी, अशा पद्धतीनं एकदम मस्त अशी म्हैस घेतलेली, पूर्ण फुल साईज मध्ये म्हैस आहे. तर आता आपण ज्या गाभण म्हशी आहेत ते बघूयात. तर मंडळी, ही पहिला रू रेडी आहे. तर या रेडीची डिटेल जाणून घेऊयात. कदम सर या.
48,000ला घेतलेली आहेत.
बर,
ही प्रेग्नंट होऊन जवळपास 15 ते 20 दिवस झालेले आहेत.
हा,
कन्फर्मची शक्यता आहे, परंतु सांगता येत नाही.
बर, सांगता तर येतच नाही.
याची हाईट वगैरे खूप भरपूर आहे, एकदम चांगल्या ब्रीडची आहे.
बरोबर आहे. आणि दाताला कशी?
दाताला खिरी दात आहे.
आदत आहे.
हा, दात आहे.
तर मंडळी, आदत रेडी आहे, पहिला रो आहे, 15-20 दिवस झाले लावून हिला.
हा,
तर बघू शकता एकदम क्वालिटीमध्ये आहे, प्रॉपर रिंग सिंग. बाकी जे मुर्राचे ब्रीड असतं ते पण जबरदस्त आहेत. रिंग बघा तुम्ही. तर जे आता म्हशी आहेत दुसऱ्या, त्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. तर मंडळी, ही गाभण म्हैस म्हणजे दूध गाभण म्हैस आहे. खाली बघू शकता, हिच्या खाली रेडी आहे आणि दूध गाभण आहे.
रेडी आहे.
तर कदम सरांना विचारूयात आपण, तर हिची डिटेल काय काय. तर दादा, हिची डिटेल सांगा. ही दूध गाभण आहे म्हटल्यावर किती महिन्याची गाभण आणि दूध किती आहे ते सांगा.
83,000 रुपयाला घेतलेले आहे.
बर,
तर सोबत वगार आहे छोटी आणि जवळपास 3.5 महिन्याची गाभण आहे आणि 3-3 लिटर सकाळी 3 संध्याकाळी 3 दूध चालू आहे.
हा हा हा,
एकदम मोठ्या मोठ्या मापाची म्हैस आहे.
3-3 लिटर, एकदम मोठ्या मापाची म्हैस आहे. तर मंडळी, अशा पद्धतीने ही म्हैस आहे, गाभण आहे. तर महावीरजींना विचारूया जरा थोडीशी डिटेल. इसका नीचे कटड़ी है अभी.
नीचे कटड़ी है सर जी, गाभिन है, आंचल पास है, दूध तैयार है. सेकंड टाइम आगे पेट में बच्चा है, दूसरे बार बच्चे, लंबाई की बहुत है.
वो कट्टा
तर मंडळी, ही सुद्धा आपण म्हैस बघतोय.
तरफ हुआ।
तर ह्या म्हशीची डिटेल घेऊयात. ह्याच्या खाली भाई, अभी ये कितना महीना?
सर जी, ये 7 महीने की गाभिन है, अभी 3 लीटर दूध है।
हाँ
आंचल पास करवाती है, आंचल में पावर कैसी है कैसी नहीं, वो चेक किया हमने।
हाँ हाँ
7 महीने गाभिन है, लंबाई देखो भैंस की कितनी है, नीचे कटड़ा है।
बराबर, कटड़ा है,
हाँ, नीचे आर्डर की बहुत क्वालिटी है, कम से कम 16-17 लीटर दूध निकालेगी बच्चा देने के टाइम पे।
बराबर है. अभी अभी 7 महीने की गाभन है, तो ड्राई किस पे टाइम पे करना पड़ेगा?
हाँ, अभी ड्राई मालिक ड्राई कर रहा है, अभी छोड़ रहा है, अभी इसको छोड़ेगा तो आगे और अच्छा रहेगी, तैयार होगी। अभी दूध दे रही है, 2.5-3 लीटर दूध है अभी, लेकिन छोड़ रहे हैं अभी, ड्राई करने के चालू है।
मतलब अभी ड्राई कर,
अभी खाना पीना कम किया है इसका।
बराबर बराबर, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तर मंडळी, अशा पद्धतीने ही 7 महिन्याची गाभण, खाली रेडा आहे आणि 3-3.5 लिटर दूध सुद्धा चालू आहे आणि हाईट लेंथला पूर्ण एकदम प्रॉपर आहे आणि पूर्ण रिंग मध्ये माग
लंबी बहुत है, बहुत लंबाई की भैंस है सर। नीचे भी आंचल भी बहुत है, बढ़िया बढ़िया सर जी।
बघू शकता. एक नंबरची म्हैस आहे मित्रांनो ही.